नमस्कार, Ramas Creative Classमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 2 अंकापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एक सुंदर आणि सोपी रांगोळी काढणार आहोत. तर सर्वात अगोदर आपण 2 काढायचे आहेत. तर अशा पद्धतीने हे तुम्हाला 2 काढायचे आहेत. इंग्लिशमधले जे 2 आहेत ना 2, तर ते काढायचे आहेत. पण पहा, मी वरतून असं गोल आकार दिला आहे, त्याच्यानंतर त्याला सरळ केलेला आहे आणि पुन्हा सरळ करायचा आहे. अशा पद्धतीचा 2 तुम्हाला काढायचा आहे, तर तुमची रांगोळी परफेक्ट असेल. तर हा जो 2 आहे तुम्हाला जरा वाकडा वाटत असेल, पण कॅमेरा जरासा तिरका आहे तर मी कॅमेरा सरळ करते. आता इथून आपल्याला इथे जॉईन करायचं आहे. पहा इथे, तर इथून आपल्याला जरासं आतमध्ये घ्यायचं आणि मग पुन्हा सरळ येऊन आपल्याला इथे गोल असा आकार द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे कानाचा आकार द्यायचा आहे. हलकेसे 3 जो असतो ना तो आकार द्यायचा आहे. पहा, एकदम हलका 3 वाटला पाहिजे अशा पद्धतीचा हा आपला कानाचा आकार आहे. इथे सरळ यायचं, मग वरती करायचं आणि मग इथे केसांचा आकार आपल्याला इथे द्यायचा आहे अशा पद्धतीने. त्यानंतर आपण सर्वात अगोदर चष्मा काढणार आहोत. चष्मा थोडासा बाहेर पाहिजे, कारण की आपण जरासं बाबासाहेब आंबेडकर तिरके बसलेत असं दाखवणार आहोत, त्याच्यामुळे चष्मा थोडासा बाहेर पाहिजे. त्यानंतर दुसरा गोल काढायचा आहे. मध्ये आपण हा जो चष्मा आहे जॉईन करायचा आहे आणि मग इकडे तिरका असा वरती न्यायचा आहे. त्यानंतर इथे सरळ असा नाकाचा आकार द्यायचा, सरळ रेष मारायची आहे आणि मग अशा पद्धतीने ते करायचं आहे. खूप सोपी रांगोळी आहे. आणि मग इथे सरळ रेष मारायच्या आणि त्याच्या खाली गोल असा डॉट टाकायचे, तर हा आपला डोळ्यांचा आकार होईल. ओठा आपण नंतर काढूया. त्यानंतर इथे हे असं तिरकं जॉईन करून घ्यायचं खालीपर्यंत. त्यानंतर इथे आपल्याला वरच्या थोडंसं वरती असं सरळ खाली घ्यायचं आणि मग पुन्हा इथे अशा पद्धतीने रेष मारून घ्यायची. त्यानंतर थोडंसं आतमध्ये तिरकं आतमध्ये घेतले, मग बाहेर आणि मग पुन्हा ते खाली जॉईन करून घ्यायचं आहे. तसंच ह्या बाजूने सुद्धा करायचं आहे. थोडंसं खाली घ्यायचं, मग जसं आपण ह्या बाजूला केले तसंच त्या बाजूला सुद्धा करायचं आहे आणि मग हे खाली घ्यायचं. त्यानंतर इथून इथे तिरकी रेष मारायची आणि जर असं क्रॉस करायची, क्रॉस रेष मारायची तिरकी इकडे पण. अशाच पद्धतीने इथे सुद्धा करायचं आहे. तिरकी रेष मारायची आहे आणि त्यानंतर खाली अशी तिरकी रेष मारायची आहे. त्यानंतर इथे आपण टायचा आकार असा द्यायचा आहे.
अशा पद्धतीने. त्यानंतर हे इथे जॉईन करायचं आहे आणि हे इथे सरळ खाली जॉईन करा. तर इथे टाय तयार झालेला आहे. इथे मी भुवया काढल्या नाही, ते इथे थोडंसं भुवई काढलेली आहे. त्यानंतर इथे सुद्धा असं करून घ्या आणि त्या साईडला सुद्धा असंच करायचं आहे. इथे मी ही जी लाईन आहे ना ही थोडीशी पुसली आहे, इथे छोटी केली आहे. ओठांचा आकार देऊया. आता इथे आपण टायला रांगोळीच्या रंगाने भरूया. तर इथे लाल रंगाची मी टाय दाखवत आहे. त्यानंतर कोट आहे, तो कोट मी निळ्या रंगाने रंगवत आहे, म्हणजे रांगोळीच्या केस आपण काळ्या रंगाने म्हणजे काळ्या रांगोळीने भरून घेणार आहोत. आणि इथे मी पिवळसर जो कलर रांगोळीने पिवळी ती हलकी टाकत आहे, तुम्ही चमकी टाकली तरीही चालेल. ओठांवरती लाल रांगोळी भरून घेतलेली आहे. आहे की नाही अगदी सोपी. तुम्हाला ही रांगोळी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.